नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे चौथा दिवस आपल्या ट्रिपचा आणि आता आपण इथून निघालो आहोत कुटा सेंट्रल पार्क हॉटेल. तर कुटामधून आपण निघालो आहोत आणि आता आपण निघालो आहोत उबुडला. तर तिथे 2 दिवस आहेत आपले, म्हणजे 2 नाईट स्टे. तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि परत तिथून मग तिसऱ्या दिवशी निघायचं आहे. तर आज आपण छान छान असं स्विंग वगैरे आणि राईस टेरेस वगैरे पाहणार आहोत आणि बरंचसं काही आहे, तर ते जाता जाता आपल्याला पाहायचंच आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात. आता इथून घेतोय रामराम. तर इथल्या आता हॉटेलला बाय बाय. आणि खूप छान इथलंही हॉटेल खूप छान होतं, तिकडचं आपल्याला आता गेल्यानंतर पाहायला मिळेलच. आणि खरंच खूप सुंदर आहे मंडळी, कधी जर आला तर नक्कीच या हॉटेलमध्ये म्हणजे थांबण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर असं हॉटेल आहे आणि व्ह्यूजसुद्धा खूप सुंदर आहे. तर चला पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूयात आणि आता निघूयात उबूडसाठी आणि जे आपले पुढचे जे पॉईंट्स आहेत तर ते आपल्याला कवर करायचे आहेत, ते पाहायचे आहेत. तर चला मग आता निघूयातच.
हा.
चला तर आता इथून निघायचं का?
We want two box water.
ओ, इथून निघायचं का?
ए थांब बाबा.
बसा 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 बसा.
Please,
इथली सुट्टी संपली.
अजून मार मस्का, मार मस्का, उशीर झालाय.
चला गणपती बाप्पा. अरे वा राणी, राणी गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती. मस्त मस्त, किती छान आहे बघा ड्रायव्हर.
जय सीमा.
त्याला जायचं त्या वड सावित्रीला, त्याला त्याला अरे देवा, मी म्हटलं
किती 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 फेरे मारते.
किती जणांसाठी मारते देवा.
तेच ए बघ ना, पण किती छान आहे बाहेर.
Is it a temple? Is it temple?
City tour आहे.
तू वल्ली जर ऐकशील ना.
तर मंडळी, अशा गप्पा गोष्टी करत आम्ही निघालो आहोत आणि तुम्ही हे पाहू शकता इकडची ही घरं या पद्धतीची आणि ही सिटी आहे. तर इथे आम्हाला शॉपिंगसाठी घेऊन आलेले आहेत. तर चला थोडीशी शॉपिंग, सेनिंग बेगस. <laughs> तर इथे आलो आहोत आम्ही शॉपिंगसाठी आणि इथे छान असं शॉपिंगला गेल्यानंतर welcome करून प्रत्येकाला स्टिकर लावले जातात. त्यानंतर मॉलमध्ये एंट्री करायची आहे आणि हा छोटासाच मॉल आहे पण खूप सुंदर आहे. इथे आपले हे गणपती बाप्पा आपल्याला दिसलेले आहेत, पण उजव्या सोंडेचे आहेत, पण खूप छान आहेत. आणि चला आता थोडीफार शॉपिंग आणि शॉपिंग झाल्यानंतर म्हणजे आज सिटी टूर आहे त्यामुळे शॉपिंग, सिटी टूर आणि साईट सीन करत करत आपल्याला आज कुटामधून उबुडला जायचं आहे. तर आपण म्हणजे आता कुटा सेंट्रल पार्क हॉटेल इथून आपण निघालो आहोत आणि म्हणजे इथून चेकआउट केला आणि आता आपण जाणार आहोत उबुड. सरुंग बाली देवासा.
काय लुंगी?
कपडा आहे वाटतं.
अच्छा.
You year only.
1040 रुपये मीटर.
1000 नाही.
कसलं सुंदर आहे. मस्तच. शॉपिंग उरकती घेतली आहे आणि परत पुढे प्रवासाला निघालो आहोत. तर आता आपण जाणार आहोत खास पॉईंटवर. हां, बघायचंच आहे ते म्हणजे आपण जाणार आहोत स्विंगसाठी, बाली स्विंगसाठी. तर चला आता थोड्याच वेळात आपण पोचतो आहोत बाली स्विंग येथे आणि आपल्याला छान असं स्विंग आणि राईस टेरेस पाहायचं आहे. तर त्यासाठी आपण आता निघणार आहोत आणि निघालोच आहोत. आता थोड्याच वेळात पोहोचू नक्कीच. तर हा छानसा प्रवास करत करत म्हणजे गावातून त्यांच्या निघत आणि ही सुंदर घरं पाहत, त्यांच्या इकडचं नेचर कल्चरल म्हणजे पूर्ण असं वेगळं सगळं नाही का, तर ते पाहत पाहत आपण आता पोहोचतोच आहोत. तर चला आपण आलो आहोत आता स्विंगजवळ. तर हे पहा इथे आहे, आपल्याला इथे जायचं आहे आतमध्ये. आहा.
Yes, together. You swimming with her. Yeah. But
इथे आहे छान छान ड्रेस, छान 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 छान. वा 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 वा. जी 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 जी.
ती देणार आहे आपल्याला. नाही, कलर सिलेक्ट करायचं, कलर सिलेक्ट करायचे.
मी बघते आपलं सहज. इथे बघत आहात हे छान छान ड्रेसेस आहेत आणि या ड्रेसेसमध्ये आता आपल्याला चूज करायचा आहे आपला आवडता कलर आणि ते आपल्याला घालून जायचं आहे खाली स्विंग करायला. तर चला आता बघूयात कोण कोण कोणकोणता कलर चूज करतं ते आणि त्यानंतर जायचं आहे स्विंग. चला तर मग सगळेच इकडे बघा, सगळ्या छान छान तयार झालेल्या आहेत, मस्त मस्त. अरे वा वा वा, हात बघा, हात बघा. इकडे बघू भारती ताई, तुमचे हात दाखवा, हात हात असे हात दाखवा.
बाजूला ना कल्पना.
<laughs> मस्त मस्त, खूप छान दिसतंय. आहा, आहा, ओहो, क्या बात आहे. सातारचा ठसका, लय भारी. तर सगळ्या छान असं तयार झालो आहोत. मीही तयार झालेली आहे आणि चला आता जायचंय स्विंगसाठी.
दुसरे असे मोठेवाले.
हां?
मोठेवाले दुसरे काढा.
नाही ना आणले, रिंगा आहेत.
कोणता वाला?
हे बघ, हा झोका तो तिकडचा. हा इकडेच आला बघ परत.
हाच होता का तो?
काय माहिती, काय माहिती. तुमच्यात पण करा ना. उभा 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 उभा. कसं भारी भारी वाटतंय. किती छान छान झोपाळे आहेत आणि खूप सारे पॉईंट्स आहेत फोटो काढण्यासाठी. एक छान अशी ही बोट आहे, पुन्हा चिमणीचं घरटं आहे <laughs> आणि हा मोठा उंच झोका आणि खूप सुंदर वाटतं माहिती आहे. इतकी मज्जा आली ना, म्हणजे ज्यावेळेस झोपाळ्यावर बसलो होतो आणि वेगवेगळ्या झोपाळ्यांवरचे जे म्हणजे वेगवेगळे हे घेत होतो ना, इतकं भारी वाटत होतं ना, खरंच खूप भारी वाटत होतं आणि खरंच खूप मज्जा केली, धमाल केली. बराच वेळ असा खूप सुंदर घालवला. आणि हा आजचा दिवस आहे ना, म्हणजे हा राईस टेरेस वगैरे पूर्ण म्हणजे असं हे बघण्यामध्ये आणि हे स्विंगमध्येच वेळ गेलेला आहे. छान छान फोटोशूटही केलं आणि हे सुंदर सुंदर फोटोशूट तुम्ही ते बघू शकता. चिमणीचं घरटं आणि यानंतर आहे ही बोट. तर असं वाटत होतं पडतो की काय, पण पूर्ण सेफ्टी असते, त्याच्यामुळे काहीच आपल्याला प्रॉब्लेम नाही. खूप सुंदर सुंदर फोटो इथे काढतात आणि जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण आपली फोटोकॉपीसुद्धा घेऊ शकतो, तर तीसुद्धा आपल्याला इथे मिळून जाईल. फोटोकॉपी आपल्याला घ्यायची असेल तर 200K असं इंडोनेशियन करन्सीमध्ये इथे प्राईज आहे एका फोटोची, 200K <laughs> म्हणजे. छान छान स्विंग झालेला आहे, मस्त मस्त. थोडाफार व्हिडिओ घेतलेला आहे, तुम्ही नक्कीच ते पाहिलं असेल. तर माझ्या या काही मैत्रिणी आहेत, तुम्हाला म्हणजे दोघी तिघीच आहेत. तुम्हाला कसा वाटला स्विंग?
मस्त.
मज्जा आली का? मज्जा आली?
हो.
खरंच?
खरंच आले.
झग्यावरून आली की कसं काय? <laughs> खूप छान वाटलं. चला आता पुढे जायचं आहे आपल्याला. तर आता आम्ही आलो आहोत वोल्कानो पाहण्यासाठी आणि इथे हा आपल्याला जिवंत
ते आपल्या ह्याला जाताना बघ लागतं, तुला माहिती आहे का?
जुन्या ह्याच्यावर, जुन्या ह्याच्यावर जुन्या रस्त्याने आपण मुंबईला जातो तो कुठला रस्ता?
मिळणार आहे. बघू शकता, आता पाऊस आलेला आहे, थोडासा पाऊस चालू आहे. तरी पण आम्ही आता पावसात बघायला पुढे जाणारच आहोत, तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते थोडाफार. या साईडला पूर्ण पाणी आहे, हा डोंगर आहे हिरवागार आणि या साईडला तुम्ही इथे बघू शकता हा जिवंत वोल्कॅनो. तर इथे तुम्ही बघू शकता याच्यातून पूर्ण म्हणजे आपण काय म्हणतो धूर धूर बाहेर निघतोय हा आणि म्हणजे हा जिवंत आहे आणि त्याच्या खाली म्हणजे इकडे हे पाणी आणि या साईडला हा पूर्ण हिरवागार डोंगर दिसत आहे आणि खूप सुंदर आहे. लेट झालं आम्हाला थोडंसं, पण पाऊसही आला त्यामुळे म्हणजे जास्त नाही हे घेता आलं, पण तरी पण मी म्हणजे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी पण खूप छान, म्हणजे ज्यावेळेस आपण असं बघतो त्यावेळेस एवढी मजा येत नाही, पण ज्यावेळेस आपण समोरून पाहतो ना त्यावेळेस इतकं भारी वाटतं ना, खरंच खूप खूप छान वाटतं. इथेही आम्ही फोटोशूट केलं आणि आम्ही आता पुढे निघत आहोत. आम्ही आता प्रवासाला सुरुवात केली, पण तुम्ही इथे बघू शकता पूर्ण पाऊस आहे आणि पाऊसही आहे आणि धुकं असं झालेलं आहे. 5:30 5:45 वाजलेत संध्याकाळचे, तरी पण असं हे तुम्ही बघू शकता पूर्ण धुकं आहे. आणि ड्रायव्हर जो आहे तो सांगतोय की आमच्याकडे असं वातावरण, तर आम्ही त्याला सांगितलं की आमच्या महाबळेश्वरला असंच वातावरण असतं, तू ये कधी नक्कीच पाहायला. आणि आता आपण एका हॉटेलवर जाणार आहोत, सितारा हॉटेल. आणि या हॉटेलमध्ये आपल्याला आज डिनर आहे आणि छान असा हा आपल्याला फ्री डिनर आहे. आणि चला, खूप दिवसातून आपल्याला इंडियन जेवण आपलं मिळणार आहे आणि मस्त ताव मारायचं आहे आता. मस्त इथे जेवण करूयात आणि मग पुढे निघूयात हॉटेलवर, कारण आत्ता जवळजवळ वाजले आहेत 8:30 आणि आता लवकरच ते इथे खूप लवकर म्हणजे बंद करतात आणि मग नाही का सकाळी पण खूप लवकर सुरुवात करतात आणि संध्याकाळी पण लवकर बंद करतात.
आता
Temple also here.
हा.
Yeah.
मस्त आहे हो, इथं तर काय छान. मस्त.
Now this is the best time, madam. Tomorrow have ceremony here. You can see, you can inside to the temple.
Okay.
They allow us to go inside?
Pardon? You need like
म्हणून.
नाही नाही, माझं काहीच नाही चाललेलं.
ही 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 ही.
अच्छा.
आपण आलो आहोत आता हॉटेलवर, अशोका ट्री रिसॉर्ट, पण अंधार आहे आणि खूप जंगल आहे बाजूने, त्यामुळे खूप भीती पण वाटते. एंट्री तर एवढी सुंदर आहे ना, खरंच खूप म्हणजे खूप सुंदर आहे. जसं आपलं इंडियन, आपली इंडियन स्टाईल, त्या पद्धतीतच पूर्ण हे हॉटेल आहे. अशोका ट्री असं या हॉटेलचं नाव आहे. आणि इथपर्यंत तर म्हणजे रिसेप्शन सेंटरपर्यंत तर खूप सुंदर आहे आणि पुढे जाऊन आपल्याला पाहायचंच आहे. तर हे बघू शकता तुम्ही हे सुंदर असं हॉटेल. तर इथपर्यंत हे बघा किती सुंदर आहे, इथली मांडणी किती छान आहे आणि इकडे स्वच्छतेची खूप काळजी घेतली जाते. आणि जी परंपरा, जे आपलं कल्चर आहे किंवा काय, तर ते खूप म्हणजे चांगल्या रीतीने इथे जपलं जातं, हे आपल्याला इथे पाहायला मिळतं. तर चला, आता इथे चालले आहेत रूमच्या चाव्या घ्यायचं आणि जे ते सगळे कंटाळलेले आहेत, आता सगळे रूमवर जाऊन मस्तपैकी आता झोप काढणार आहेत. तर चला बघूयात, घेऊया चाव्या आणि निघूयात पुढे.
Just send it, okay?
जे बघितलेलं तेच आहे. आत्ता यायला खूप लेट झाला, त्याच्यामुळे मग उशिरा नाही का अंधार पडला पूर्ण. तर हा बाहेरचा व्ह्यू आहे. तर आता हा रूम मिळालेला आहे आम्हाला. तर चला बघूयात आपण आपला रूम कसा आहे ते. अगं
म्हटलं मी दिसेल.
ठीक आहे. मस्त. हा आहे आपला उबूड येथील Ashoka tree hotel. Room hotel. Okay.
हॉटेलचं आमचं बेडरूम.
हे आहे आमचं बेडरूम आणि आम्ही 3 पर्सन आहोत.
तू इथे झोपणार आहे की वरती?
वाव, मस्तच.
का तुला सर्दी आहे म्हणून तू बोलतेस का?
हा, म्हणजे एसी डायरेक्ट नको.
चालेल, तू झोप इथे, मी तिथे झोप.
झोपशील ना?
हो, चालेल.
खूप सुंदर. हा इथे छोटासा फ्रीज, मस्त ना, मिरर वगैरे एकदम ओके.
ए, इथे काय केबल आहे की नाही? इथे पण तोच लोचा आहे.
चेंजिंग रूम, वाव, छान ना, सेपरेट.
ए यार, हे लोक केबल का नाही देत मला समजत नाही.
लॉकर वगैरे आहे. तर हँगिंग सिस्टीम आणि हे आहे
इथे दिसत आहे, याचा काढून इथे हे लावावं लागेल.
बाथटब. वाव, मस्तच.
जिथे जिथे हे लागलेले आहेत ना लॅम्प, तिथे तिथे ते लावावं लागेल.
खूप छान आहे, खूप म्हणजे खूप अति सुंदर.
मला पण आवडलं. कम्पेअर टू काय ग?
कुटा.
Central park.
या.
मस्त आहे. इथं हनीमून झाला.
खूप छान.